तर डावा विचार म्हणजे काय आणि उजवा विचार म्हणजे काय असं जर आपण समजून घेतलं तर कदाचित लक्षात येईल की या प्रश्नाला आपण कशा पद्धतीने अप्रोच करू शकतो किंवा कशा पद्धतीने हात घालू शकतो. डावा विचार म्हणजे मूलतः काय की समाजाला दोन वर्गांमध्ये किंवा दोन गटांमध्ये, वर्गसंघर्ष असं ते म्हणतात, तर दोन वर्गांमध्ये विभाजित करायचं. त्या वर्गांमध्ये सतत संघर्ष भडकत राहायला पाहिजे, त्या संघर्षातून अराजक निर्माण व्हायला पाहिजे, अराजकातून हिंसा निर्माण व्हायला पाहिजे आणि हिंसेतून विध्वंस निर्माण व्हायला पाहिजे. कारण की ह्या लोकांनी अगदी स्पष्टपणे सांगितलंय की जी मानवी सभ्यता आहे हजारो वर्षांपासून निर्माण झालेली किंवा सध्याची जी प्रस्थापित व्यवस्था आहे ती आम्ही पूर्णपणे नष्ट करणार आणि मग त्या कोऱ्या पाठीवर आम्ही एका नव्या समाजाची आणि एका नव्या मानवाची निर्मिती करणार. कारण की प्रस्थापित व्यवस्था जी आहे त्यात बदल करून ती काही सामाजिक न्याय देऊ शकत नाही असं त्यांचं म्हणणं आहे. त्यामुळे ती पूर्णपणे नष्ट झाली पाहिजे आणि मग तिच्या जागी आपण एक नवी व्यवस्था आणि किंबहुना एक नवा मानव निर्माण केला पाहिजे असं त्यांचं मत आहे.